तुम्हाला माहिती आहे का, आमच्या शेतात ना असे मोर फिरत असतात. तुम्ही बघू शकता, मी झूम करून एकदम छानपैकी दाखवत आहे. आणि हा फुललेला म्हणजे फुललेला मोर नाही आहे बरं का, कारण की त्याच्यासाठी त्याला पाऊस पाहिजे. पाऊस आल्यावर काय होतं, मोर पिसारा फुलवतो. पण हा असा किडे मुंगे खाण्यासाठी शेतात आलेला आहे. आणि शेतकऱ्याचा मित्र बोलू शकता तुम्ही मोर, कारण की शेतात जे आपल्याला भाजीपाला जरी लावला त्याच्यावर किडे मुंग्या बसतात किंवा ती पानं हे करतात, पण ते मोर काय करतं, किडे त्यातले खाऊन टाकतं. त्यामुळे ते एक शेतकऱ्याचा मित्र हा मोर आहे असं समजलं जातं, म्हणजे आहेच. तर असा मस्त असा मोर फिरत असतो. आणि खरंच मी गावी आली आणि पहिलं जे दर्शन भेटलं असेल तर ते मोराचं. मी बॅगा वगैरे ठेवल्या आणि तुमच्यासाठी शूट करण्यासाठी मी पहिले टेरेसवर गेले आणि हा मोराचा मस्त असं छान असं दृश्य तुमच्यासाठी मी कॅमेऱ्यात कैद केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता आणि छान वाटतं ना असे. आमच्या इकडे साप पण भरपूर आहेत बरं का. तर बाय चान्स माझ्या कॅमेऱ्यात कैद कैद झाला साप तर मी तुम्हाला दाखवेल, नाही तर नाही. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट नक्की करा आणि तुमच्यासाठी अजून काहीतरी नवीन व्हिडिओ मी घेऊनच येईल गावाकडचे. चला तर मग बाय बाय.